Abhijit Sonawane देखील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. ते आता लीलावती रुग्णालयाच्या बाहेर आहेत. आपण थेट जाऊयात त्यांच्याकडे. अभिजित, तुम्ही लीलावती रुग्णालयाच्या बाहेर आहात. आता त्या ठिकाणी काय परिस्थिती पाहायला मिळते आणि महत्त्वाचं म्हणजे थोड्याच वेळात medical bulletin जे होणार आहे त्या संदर्भात काही माहिती मिळू शकली आहे का?
अगदी खरं आहे, लीलावती हॉस्पिटलमध्ये आज सकाळपासून पुन्हा एकदा नाशिक पोलिसांची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि सकाळी साधारणपणे Manikrao Kokate यांच्यावर angiography केली जाणार होती, मात्र त्या अँजिओग्राफीचा अहवाल, त्याचा रिपोर्ट अद्यापही नेमका काय आलाय हे समजू शकलेलं नाहीये. पोलिसांची सर्व टीम, वरिष्ठ अधिकारी सध्या Manikrao Kokate यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांसोबत चर्चा करतायत, त्यांच्या रिपोर्टबद्दल माहिती जाणून घेतायत आणि एकूणच त्यांची प्रकृती नेमकी कशी आहे, नेमका त्यांना काय त्रास होतोय या सगळ्या संदर्भामध्ये आता पोलिसांची टीम त्यांच्या डॉक्टरांशी चर्चा करते आणि डॉक्टरांकडून लेखी या सगळ्या त्यांच्या तब्येतीच्या संदर्भामध्ये रिमार्क्स जे आहे, रिपोर्ट जे आहे ते नाशिक पोलिसांच्या टीमकडून मागण्यात आलेले आहे. कारण कोर्टाच्या वॉरंटची अंमलबजावणी करण्यासाठी नाशिक पोलिसांची टीम या ठिकाणी आलेली होती आणि त्यामुळे ही अंमलबजावणी करत असताना नेमकी इथे काय परिस्थिती आहे, Manikrao Kokate खरंच आजारी आहेत का, त्यांच्यावर नेमके कोणते उपचार सुरू आहे, या सगळ्या संदर्भामध्ये नाशिक पोलिसांकडून आता सगळे रिपोर्ट जे आहे ते डॉक्टरांकडून घेण्याचं काम सध्या सुरू आहे. आणि त्यानंतर एकूणच त्यांच्या अँजिओग्राफीचा जो रिपोर्ट आहे त्या रिपोर्टमध्ये नेमकं काय सांगण्यात आलंय, काय त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे, याची देखील चौकशी जी आहे ती सध्या नाशिक पोलिसांकडून सुरू आहे. एकीकडे कोर्टामध्ये जोरदार युक्तिवाद सुरू आहे, तर दुसरीकडे लीलावती हॉस्पिटलमध्ये देखील पोलीस या ठिकाणी सर्व तयारीनिशी दाखल झालेले आहेत आणि कोर्टामध्ये नेमका काय निकाल लागतोय, अँजिओग्राफीचा काय रिपोर्ट येतोय यानंतरच लगेच पोलिसांकडून तातडीने पावलं उचलली जाण्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे संपूर्ण पोलिसांची टीम जी आहे ती याच ठिकाणी लीलावतीमध्ये सकाळपासून तळ ठोकून आहे आणि त्यामुळे आता नेमका अँजिओग्राफीचा रिपोर्ट काय येतोय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे जर आज डॉक्टरांनी Manikrao Kokate हे प्रवास करण्यासाठी अनफिट असतील अशा पद्धतीची माहिती दिली किंवा अशा पद्धतीचा रिपोर्ट दिला तर याच ठिकाणी Manikrao Kokate यांना पुढचे काही दिवस ठेवलं जाऊ शकतं. नाशिक पोलिसांचे गार्ड त्यांच्या रूम बाहेर तैनात ठेवले जाऊ शकतात आणि त्यामुळे आता नेमकं पुढच्या काही वेळामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने आता ही प्रक्रिया होती आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि पुढच्या काही वेळामध्ये Manikrao Kokate यांच्या भवितव्याचा फैसला आपल्याला होताना बघायला मिळेल. नाशिक पोलिसांची टीम पूर्ण तयारीनिशी या ठिकाणी दाखल झालेली असल्यामुळे आता कोर्टाकडून Manikrao Kokate यांना दिलासा मिळतोय का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार. तर दुसरीकडे डॉक्टरांचे जे रिपोर्ट आहे त्या रिपोर्ट संदर्भामध्ये जर पोलिसांचं समाधान झालं नाही तर सरकारी रुग्णालयामध्ये जाऊन सरकारी डॉक्टरांकडून देखील Manikrao Kokate यांच्या प्रकृतीची त्यांची मेडिकल ते तपासणी जी आहे ती केली जाऊ शकते. आणि त्यामुळे आता पुढच्या काही वेळामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये वेगाने घडामोडी घडताना आपल्याला बघायला मिळतील. आणि चार वाजता जे medical bulletin Manikrao Kokate यांच्या तब्येती संदर्भामध्ये जा-, जाहीर केलं जाणार आहे त्यामध्ये देखील याच अनुषंगाने काही गोष्टी ज्या आहेत त्या समोर येण्याची शक्यता आहे की Manikrao Kokate हे प्रकृतीने अस्वस्थ आहेत आणि त्यामुळे आणखी काही दिवस त्यांना रुग्णालयामध्ये उपचार घेण्याची गरज असल्यामुळे त्यांना या ठिकाणी उपचार घेऊ द्यावेत आणि सरेंडर करण्यासाठी आणखी काही दिवसांचा अवधी दिला जावा अशा पद्धतीची सगळी माहिती जी आहे ती समोर येण्याची शक्यता पुढच्या काही वेळामध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आणि एकूणच आता Nashik Police देखील सज्ज आहेत. एकीकडे कोर्टामध्ये युक्तिवाद आहे, कोर्ट नेमकं काय निकाल देत आहे हे याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलंय. तर कोर्टाच्या निकालानंतर मग पोलिसांची पुढची कारवाईची दिशा देखील ठरवली जाणार आहे. प्राची.
अ, नक्की.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.